सन्माननीय राजसाहेब ठाकरे त्या मध्येच बोलले की शरियासारखा कायदा हा त्याच्यासारखा तो कायदा नको, पण त्याच्यासारखा कायदा कुठेतरी व्हायला पाहिजे. आणि जर झाला तर असे येणारे परप्रांतीय असेल किंवा आपले इथले हरामखोर असतील यांना चापराक बसेल आणि महिला सुरक्षित राहतील. हा भक्कम कायदा झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आता तुम्ही बघाल की एक महिलेला फास्ट ट्रॅक लागू केली आणि दुसऱ्या महिलेला फास्ट ट्रॅक लागू नाही केली, तर आमचं असं म्हणणं आहे की त्यांना देखील फास्ट ट्रॅक लागू करा. अन्य महिला त्यांच्या पण वर्षानुवर्षे केसेस चालू आहेत, या केसेसना देखील फास्ट ट्रॅक लागू करायला पाहिजे. तिथे कुठेतरी असे गुन्हेगारांना चापराक बसेल आणि होणाऱ्या अत्याचारांना एक जांप लागेल की कुठेतरी हे अत्याचार कोणी करण्याविषयी किंवा कोण करायला बघेल तर ते करणार नाही. हा वरिष्ठ पोलीस सर्व महाराष्ट्र पोलिसाची एक धाक बसली पाहिजे.
महाराष्ट्र नवनिर्माण स्टाईलने आपण पुढे काय करणार आहात?
महाराष्ट्र पहिले हा शांततेने आम्ही निवेदन देणार आहे तहसीलदार साहेबांना, ते वरती मंत्रालयापासून ते पोहोचवणार आहेत. ते आमची कालच त्यांची चर्चा झाली आणि जर याच्या पुढे जर ऐकत नसेल तर मग आम्ही सरकार तिकडं मंत्रालय असेल इकडे देखील आंदोलन घेण्याचा आम्ही प्रयत्न करू.
दादा, आज आपला मोर्चा होत आहे. महाराष्ट्रामध्ये विविध प्रकारे महिलांवरती अत्याचार होत आहेत, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना काय भूमिका असेल यापुढे?
आत्तापर्यंत जे महिलांवर अत्याचार झालेले आहेत त्याच्यामध्ये हे आरोपी पकडलेले आहेत, पण आरोपी पकडून फक्त त्यांना किती दिवस झाले आता त्या अक्षता म्हात्रेचे आरोपी पकडून आता महिना होत आला, या यशश्री शिंदेचे आता आठवडा होत येईल आणि त्या लोकांना जर आपण पोसायचं काम करत असेल ते चुकीचं आहे. कायदा हा फास्ट ट्रॅक याच्यावर असायला पाहिजे, लवकरात लवकर त्याचा निर्णय झाला पाहिजे. अशा लोकांना तातडीने फाशीची शिक्षा दिली पाहिजे आणि त्याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेना अग्रेसर राहील. आणि आमच्या वहिनी साहेबांनी सांगितलेलं आहे की पोलिसांची दहशत निर्माण झाली पाहिजे, पोलिसांनी इतकी दहशत निर्माण केली पाहिजे की असे आरोपी असे लोक ही धजले नाही पाहिजेत की असे आरोप करायला कुठल्याही महिलेकडं वाईट दृष्टीने बघता कामा नये. हे परप्रांतीय येतात आणि असे गुन्हे घडवतात आणि आपल्या गावात निघून जातात आणि जर आपण लवकर पकडले नाही तर त्यांच्याकडे जायला लागते, आपल्या पोलिसांना तो त्रास होतो. हे दरवेळेला आपण महाराष्ट्रातनं आपले पोलीस पथकं जातात, यांना शोध घेतात, शोध घेऊन इथं आणले जातात, त्याचा खर्च पूर्ण महाराष्ट्रावर पडतो. आणि हे लोक असे जर करत असतील ते चुकीचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना सतत आंदोलन करू जर हे होत नसेल तर.
दादा, मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये गेल्या महिन्याभरामध्ये बऱ्याच प्रकारचे क्राईम घडलेले आहेत. मग ते yashashri shinde असेल, अक्षता म्हात्रे असेल, आपल्या चेंबूरमधली शिवडीमधली घटना असेल 5 वर्षाच्या मुलीची, किंवा आपल्या नेरळमधली असेल एका आपल्या बहिणीला छेडले म्हणून विचारलं म्हणून त्याला मारहाण झाली. हा सगळं बघून काय वाटतं, पोलीस म्हणजे सरकारचा प्रशासनाचा दबाव कमी झालाय?
नक्कीच कमी झालं आहे, कारण जर असे जर कायदे असतील ना, ते लुटूपुटूचे कायदे, ते थोडे ते हे करावे, स्ट्रॉंग करायला पाहिजेत. जसं याच्यामध्ये आपल्या मॉमेडियन याच्यामध्ये राष्ट्रामध्ये, मुसलमान राष्ट्रामध्ये तर शर्यत कायदा आहे, जागीच त्यांना फाशी किंवा हातपाय कट केले जातात. अशा प्रकारचे कायदे आपल्या भारतामध्ये आणले पाहिजेत आणि त्यासाठी आम्ही पुढं साहेबांनी तर बोलले, आमच्या राजसाहेबांनी तर बोललेले आहे की असा कायदा लवकरात लवकर आणावा.
ठीक, ओके.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
कायदा लागू करा, कायदा लागू करा, कायदा लागू करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय साहेब ठाकरे यांचा, सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा.
कायदा भक्कम करा, कायदा सक्षम करा.
कायदा सक्षम करा, कायदा सक्षम करा. न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.